डॉ. गणेशराव देशमुख राज्यस्तरीय शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित. संगमनेर येथे नुकतेच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले पुरस्काराचे वितरण. बुलढाणा येथील युनिक अकॅडमीचे संचालक, सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते व लेखक डॉ. गणेशराव देशमुख यांना राज्यस्तरीय शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024ने गौरविण्यात आले आहे. माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर सुधीर तांबे, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेकभाऊ कोल्हे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहित वाकचौरे इत्यादींच्या हस्ते नुकतेच या पुरस्काराचे वाटप अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर जिल्हा येथे करण्यात आले. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या क्षेत्रातून 15 जणांची निवड करण्यात आली होती. डॉ. गणेशराव देशमुख यांचे मागील 20 वर्षांचे उल्लेखनीय शैक्षणिक कार्य लक्षात घेऊन त्यांची बुलढाणा जिल्ह्यातून या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे.